एकत्र आलेलो आहोत. आपल्याला काय हौस आलेली नाही. आणि पेसा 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 करून आता तोंडाला फेस आला, पण सरकारला काही कळत नाही पेसा कायदा का आहे. आज एक ऑगस्ट पासून आज तक आमची पोरं मरायला बसलेली आहेत. ह्याच शब्दात सांगेल, सरकारला वाटतं मरू दे, मरू द्यायचे का? आपण कशासाठी आहोत? म्हणून त्यांचं जे काय आंदोलन सुरू आहे एक ऑगस्ट पासून, आणि आपण ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आपण चक्का जाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आलो मोर्चात ओरडलो गेलो ना असं होता कामा नये. जसं पूर्ववक्त्यांनी सांगितलं की ह्याच्या पुढे मोठ्या प्रमाणावरती असहकार चळवळ, असहकार आंदोलन आपल्याला उभं करायचंय. थोडक्यात हे मला आज सांगायला आवडेल. पंधरा ऑगस्ट काय काय पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे का स्वतंत्र? म्हणून आपलं स्वातंत्र्य आपल्याला समजून घ्यावं लागेल, इतर लोकांनाही समजून घ्यावं लागेल की आमचा लढा कशासाठी आहे. आपण पेसा पेसा ऐकतोय, हा पेसा कायदा कधी झाला? लोक सांगतात डोळ्या मिटून एकोणीसशे शहाण्णव ला आला. पण बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट सांगितली एकोणीसशे सत्तेचाळीस ला, पण आमचे आदिवासी हजारो वर्ष झाली संघर्ष करत आहेत, खूप खोलात जात नाही. आम्हाला इतिहास शिकवताना इतिहासाच्या पानावर शिकवलं जातं अठराशे सत्तावन्नचा उठाव, है ना? असं शिकवलं ना, अठराशे सत्तावन्नचा उठाव म्हणजे फार मोठा उठाव. बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आहे, आदिवासींचा इतिहास आहे आणि इतिहास आपण वाचला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला भविष्य नाही. आणि म्हणून अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या आधीच सतराशे पंच्याहत्तर पासून आदिवासी ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढतोय, हे ध्यानात घ्या. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या आधी अठराशे चोपन्न पंचावन्न ला सिद्धू कानू चांद भैरव फुलो आणि जानो ही सहा भावंड ह्याच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आदिवासीने खूप मोठा उठाव केला. हे आम्ही सांगत नाही, हे जे काय ब्रिटिश गॅजेट लिहिलेलं आहे, आज पण आपल्या भारताचे कायदे ते ब्रिटिशांनीच लिहिलेले आहेत. आणि त्या ब्रिटिश गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे की अठराशे चोपन्न पंचावन्न जो उठाव झाला त्या उठावामध्ये किती लोक आपले शहीद झाले असतील, का आकडा माहिती आहे आपल्याला? जालियनवाला बाग हत्याकांड, आम्हाला मोठ्या मोठ्या ह्याच्यात मास्तर शिकतात, जालवण जालियनवाला बाग हत्याकांड. किती लोक शहीद झाले? जेमतेम तीनशे सत्तर. आदिवासीचं बलिदान केवढं मोठं आहे, एका लढ्यामध्ये पस्तीस हजार. किती आकडा रिपीट करा, किती?
पस्तीस हजार आदिवासी शहीद झाले. तेव्हा व्हिक्टोरिया राणी विचारलं, हे आदिवासी लोक काय मागत आहेत? काहीच नाही मागत आहेत. आदिवासी लोक काय सांगत होते? तुम्हाला आमच्या सत्तेचा हिस्सा नको, ईस्ट इंडिया कंपनीचे शेअर नको, आम्हाला आमचा जल जंगल जमीन पाहिजे. आज पण आमचा लढा कशासाठी आहे? जल जंगल जमिनीसाठी आहे. आणि तेव्हा अठराशे चोपन्न पंचावन्न ला जो आपला आदिवासी शहीद झाला, पस्तीस हजार आदिवासी शहीद झाले. हे तुम्ही जाऊन वाचा, तपासून बघा. फुकट मध्ये आझादी भेटली नाही. लोकांना आम्हाला इतर क्रांतीवीर शिकवले जातात, पण आमचं आदिवासीचं नाव कुठे घेतलं जात नाही. ज्या अठराशे चोपन्न पंचावन्न ला उठाव झाला, म्हणून मी ओपनली बोलतो की आज आम्ही भारताचं संविधान घेऊन येतो, पण आमच्या संविधानामध्ये अजून आदिवासी शब्द नाही. काय आदिवासी शब्द नाही, हे मी ओपनली बोलतो. पण आमचे जे शूरवीर होऊन गेले, ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध लढा दिला, त्यांच्या लढ्यामुळे ह्या देशामध्ये एकच डॉक्युमेंट आहे, त्याच्यावरती आदिवासीचं नाव आहे. काय काय आदिवासींचा सातबारा.
सात बारा.
आणि हे केवळ आमच्या क्रांतीवीरामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून जेव्हा अठराशे चोपन्न पंचावन्नचा उठाव झाला, त्याच्यानंतर व्हिक्टोरियाने सांगितलं की हे जे पाचवी अनुसूची क्षेत्र आज आपण पेसा म्हणून बोंबलतोय, हे आदिवासींचा इलाका आहे, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य देऊन टाका. आणि म्हणून तेव्हापासून अठराशे चोपन्न पंचावन्न पासून एस पी टी ऍक्ट झाला, संथाल परगणा टेनन्सी ऍक्ट झाला. आज आपण ज्यांचं नाव घेतो बिरसा मुंडांचं, त्यांच्या लढ्यामुळे सीएनटी ऍक्ट झाला, छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट झाला. आणि म्हणून तुमच्या जमिनीवर काय शिक्का पडतो? काय पडतो?
आदिवासी खातेदार.
विसरले काय? सातबारा आहे का नाही घरी? आदिवासी. आणि आपण असंच सांगतो ना का सरकारला पण सांगा आदिवासीची जमीन घेता नाहीये, सांगतो ना, या घेता नाहीये ह्याच्यासाठी की आदिवासीतला मूलचा आहे. बाकी सगळ्या गोष्टीत विचार करण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून आमच्या संविधानामध्ये आम्हाला आदिवासी दिलेलं नाही, पण आमच्या सातबाऱ्यावर आदिवासी लिहिलेला आहे. आणि म्हणून आज जो पेसाच्या गोष्टी करतो तो आज उद्या आलेला नाही किंवा भारत स्वतंत्र झालं तेव्हा आलेलं नाही. हा अठराशे चोपन्न पंचावन्न पासून आमच्या पस्तीस हजार आदिवासी लोकांनी रक्त सांडून आम्हाला मिळवून दिलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन एकोणीशे पस्तीस ला इंडिया ऍक्ट बनला, नंतर भारताचं स्वातंत्र्याचं जे काही एकोणीशे सत्तेचाळीस ला बनलं, त्याच्या तशाची तशी पाचवी अनुसूची राहिली. आणि हा पेसा कायदा जो आज आपण एकोणीशे शहाण्णव ला सांगतोय, तिथे आदिवासींना स्वायत्त आहे. हे सागं असताना ज्या पद्धतीने पेसा भरतीचं घोडं डामतंय सरकार, एकीकडे राज्यपालांच्या अध्यादेशाला हायकोर्टात चॅलेंज केलं जाते, ही खेदाची बाब आहे. जेव्हा तुमचं इलेक्शन असतं, फ्लोअरवर टेस्ट असते, तेव्हा राज्यपालांचा अध्यादेश ग्राह्य धरला जातो आणि आमच्या नोकऱ्यांचा अध्यादेश त्याला इकडे हायकोर्टात फिरवताय, सुप्रीम कोर्टात फिरवताय आणि सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कुठल्या प्रकारचा स्टे नसताना मुद्दामून जाणून बुजून का ह्यांची मानसिकताच नाही की आदिवासी अपलिफ्ट झाला पाहिजे, दोन पैसे कमवले पाहिजे, चांगला राहिला पाहिजे, त्याचे शैक्षणिक सुधारणा झाली पाहिजे, आणि त्याच्यासाठी ह्यांची बिलकुल इच्छाशक्ती दिसत नाही. म्हणून दोन हजार चौदाला जे गाजर दिलेलं आहे पेसा कायद्याचं, नऊ जून दोन हजार चौदा तारीख मित्रांनो लक्षात ठेवा, नऊ जून काय बिरसा मुंडांचा शहीद दिवस आहे आणि त्या दिवसाला जे काय दिलं होतं ते आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाहीये आणि त्या संघर्षासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, हे फक्त अंगडाई, अजून खूप लढाई आहे. आणि तुम्हाला तमाम बांधवांना सांगतो की थोडे थोडके नाही, या पालघर जिल्ह्यामध्ये आपण अकरा लाख आदिवासी आहोत, पण जी संख्या अजून आपल्याला वाढवावी लागेल, कारण हे एक सुरुवात आहे आंदोलनाची आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला सळो की पळो करून सोडायचंय. आणि म्हणून मी सांगितलं, जर तुम्हाला जमत नसेल तर खुर्च्या खाली करा, प्रशासन चालवता येत नसेल तर खुर्च्या खाली करा, कारण तुमच्या कायदा कानून व्यवस्था नव्हता त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही इथेच आहोत आणि इथेच राहणार आहोत. कारण तुम्ही एकोणीसशे पंचेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस ला ह्या काही गोष्टी करतायत आणि आम्ही आदिवासी लोक आम्ही काय मागतोय तर आमचा हक्क मागतोय, आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. आणि कायद्यामध्ये तरतूद काय दिले पेसामध्ये, का पद भरायचंय? कारण एक उदाहरण सांगतो, हा कोसबाडचंच उदाहरण आहे, हा कोसबाडचं उदाहरण आहे की तिथल्या स्थानिक लोकांना भाषा आली पाहिजे, ती भाषा समजली पाहिजे. तर पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम होता, मास्तरने सांगितलं जा रे पोरा सीडी घेऊन ये, तर पोरगा धावत धावत गेला. तेव्हा आपल्याकडे त्या सीडीवाली सिस्टम होती, त्याला काय ते माहित नव्हतं सीडी काय सांगतात, तर तो लावायची वाजवायची गाण्याची सीडी घेऊन आला आणि सांगितलं हे मास्तर घे. अरे हे नाही सांगत पाहिजे, वरती चढायचे पताका बांधायच्यात, तर काय सांगत, अरे लिसन सांग ना आम्हाला समजल. तर ते मग असं सांगा का लिसन पाहिजे. मग सांगायचा मुद्दा असे की स्थानिक बोली भाषा समजणारा जाणणारा इथला माणूस पाहिजे, तेव्हा ते नोकर भरती होऊ शकते. आणि आता कंत्राटी पद्धतीने जे काय सुरू केलेलं आहे हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आपला जो काय विषय आहे की पालघर जिल्ह्यातला आदिवासी माणूसच भरती झाला पाहिजे, बाहेरच्या आम्ही ते उभं करणार नाही. आणि ह्याच्यासाठी ह्या काय आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढे मोठं आंदोलन करायचं आहे. बराचसा बाकीच्या वक्त्यांना बोलायचं आहे, मला तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. जोहार.
यापुढे आपल्याला कष्टकरी संघटनेचे नेते माननीय ब्रायन लोबो हे आपल्याला.